रोल.
हा सर. Yes sir.
Milind Deora यांच्या प्रचारामध्ये त्यांनी असं म्हटलंय की मुकेश अंबानी आणि कोटक यांनी त्यांना पाठिंबा दिला. त्यांचे नेते राहुल गांधी म्हणतात की modi सरकार हे अंबानी अडाणीचं सरकार आहे. मग राहुल गांधी म्हणतात ते खरं का मिलिंद देवरांच्या कॅसेटवर सीडीवर जे दिसतंय ते खरं? खरं काँग्रेसचं स्वरूप बाहेर आलं की काँग्रेसच अंबानी कोटक सारख्या उद्योगपतींच्या जोरावर चालणारा पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्ष हा सामान्य गरीब, कामगार, आदिवासी, मागास, मध्यमवर्गीयांच्या ताकदीवर चालणारा पक्ष आहे, हे यातून सिद्ध झालं. साध्वी प्रज्ञा यांनी निवडणूक लढवू नये कारण त्यांच्यावर आरोप आहे, त्या जामिनावर बाहेर आहेत. तसं तर सोनिया गांधी आणि राहुल गांधी सुद्धा जामिनावर बाहेर आहेत, त्यांच्यावरही आरोप आहेत, मग त्यांनी का निवडणूक लढवावी? congress हे जे दुटप्पी धोरण आहे की साध्वी प्रज्ञावर आरोप सिद्ध झाले का? नाही. त्यावेळच्या congress सरकारने खरं म्हणजे दहशतवादाला धर्माची जोड दिली आणि इस्लामिक दहशतवाद फोफावतोय असं वातावरण झाल्यामुळे हा इस्लामिक नाही तर हिंदू दहशतवाद सुद्धा असू शकतो असं करून ही केस त्या पद्धतीने केली गेली आणि अजूनही ती सिद्ध झाली नाही. कोर्टात त्यावर चालू आहे चर्चा. त्यामुळे जामिनावर असताना निवडणूक लढवायची नसेल तर राहुल गांधी आणि सोनियाजी सुद्धा लढू शकणार नाहीत, हे त्यातलं वास्तव आहे. शरद पवार साहेब म्हणतात की modi सरकार भूल थापा मारून आलं. पवार साहेब, भूल थापा तुम्ही बोलाव्यात, हाच आश्चर्याचा मुद्दा आहे की गांधी घराण्याचा त्याग तुम्हाला आत्ता आठवतो. तुम्ही दोनदा congress सोडली, त्यावेळी गांधी घराणा काय काय बोलला होता ते आठवा जरा. आज निवडणूक ज्या पद्धतीने विरोधकांची फाटाफूट झाली आहे त्यातून आपल्या मनात नसताना ओठातून हे बोलणं पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याला हे शोभत नाही. जेट एअरवेजच्या कर्मचाऱ्यांचा विषय अतिशय गंभीर झालेला आहे. काल मी कोकणामध्ये नागरी उड्डयन मंत्री सुरेश प्रभूंच्या सोबत प्रचार सभेला ज्यावेळी गेलो होतो ते त्यांच्याशी या विषयावर चर्चा केली आणि केंद्र सरकारने यात लक्ष घालून स्टेट बँक ऑफ india च्या माध्यमातून लवकर तोडगा काढला पाहिजे. आणि प्रभूसाहेबांच्या सांगण्यानुसार 10 मेला जी बैठक आहे त्यामध्ये काहीतरी चांगली प्रगती होईल असं ते सुचवत होते, तरी अडचणी खूप आहेत. मी त्यांना अजूनही विनंती केली की दरम्यानच्या काळात जे फ्लाइंग जे हे असतात, उड्डाण करण्याचे जे मार्ग असतात, स्लॉट असतात, तिथे जाणारे प्रवासी तर असणार, त्यामुळे ते स्लॉट दुसऱ्या एअरलाईन्सला द्यावे लागतील. पण हे देताना जर तुम्ही तात्पुरते दिले तर जेव्हा केव्हा जेट एअरवेज पुन्हा रुळावर येईल त्यावेळी त्या स्लॉटच्या माध्यमातून लवकर जेट एअरवेजची एक भक्कम पायावर उभी राहील. आमचं हे म्हणणं जे आहे हे जेट एअरवेजच्या मालकासाठी नाही तर 20,000वर कुटुंब ही या सगळ्या प्रॉब्लेममध्ये आलेली आहे, त्यांचं दुःख पावत नाही, त्यामुळे केंद्र सरकारने मार्ग काढावा अशी विनंती मी सुरेश प्रभू साहेबांना केली.
सर, मनसेच्या अभिजित पानसे यांनी काल गंभीर आरोप केलेले आहेत की मुख्यमंत्र्यांनी वकिलांची बैठक घेतली आणि राज ठाकरे यांना कसं थांबवता येईल किंवा कसं अडकवता येईल याविषयी चर्चा केली असा आरोप आहे.
काही तथ्य नाही. अभिजित पानसे कधी सेना कधी मनसे आहे कुठे कळतच नाही.
राष्ट्रवादीने पण आणखीन एक ट्विट करून तुमच्यावर टीका केलेली आहे भाजपवर की नितीन गडकरी काही दिवसांपूर्वी भाषणात बोलले होते, जातीचं कार्ड वापराल तर झोडपून काढू. आज modi जातीचं कार्ड वापरतायत तर त्यांना तुम्ही कुठे झोडपणार आहात, अशा प्रकारची टीका आहे.
मोदींनी जातीचं कार्ड वापरलं नाही, जातीचं कार्ड राहुल गांधींनी वापरलं, त्याला मोदींनी प्रत्युत्तर दिलं. हे राष्ट्रवादीला कळत नाही. इतकी राहुल गांधीची तळी उचलण्याची वेळ राष्ट्रवादीवर आली आहे, हे दुर्दैव आहे. राष्ट्रवादीला मी कालच प्रश्न विचारला, ज्या छत्रपती संभाजीराजेंना मोदींनी खासदार केलं ते पवार साहेब तुमचं वक्तव्य काय होतं की जुन्या काळात छत्रपती पेशवे नेमायचे, फडणवीस नेमायचे, आता पेशवे फडणवीस छत्रपतीला नेमतात. लोक काय दुधखुळी वाटले का तुम्हाला? हवं त्यावेळी आपण जातीचं कार्ड वापरायचं आणि त्या जातीसाठी काही करायचं नाही, हे राष्ट्रवादीने जे केलंय त्याचे फटके तो समाज आज त्यांना देतोय.
सर, मनसेकडनं एक लेटर राजनाथ सिंगांना पाठवण्यात आलं आहे की त्या तावडेंना तुमच्या गाडीत बसू द्या. त्या याच्यावरती तुम्हाला कुठेतरी ट्रोल केलं जातं आहे, याबद्दल काय बोलाल?
5 वर्षापूर्वीची घटना आहे आणि त्यामुळे त्यात आत्ताचा काही संबंध नाही. आणि राजनाथ सिंगांबरोबर त्यानंतर मी अनेक दौरे केले, गाडीतनं केले, विमानातनं केले, ट्रेनमधनं केले. हे मनसे जे भाड्यावर विकले जातात त्यांना माहीत नसेल.
सर, तुम्ही जेट एअरवेजबद्दल बोललात, पण BSNL असेल, HAL असेल, यासारख्या कंपन्यासुद्धा सध्या धोक्यात आहेत.
त्याच्यावर मार्ग काढलेला आहे, त्याच्यावर
टपाल सेवा असतील, ह्या सरकारी कंपन्या डबघाईला यायला ही 4 वर्षातच जास्त करून येत आहेत आणि त्या आता कुठेतरी बंद पडण्याच्या लाईनवर आहेत. त्याबद्दल काय सांगाल?
ही आपली चुकीची माहिती आहे, जरा माहिती तपासून घ्या. चले.